भंडारा नगरपरिषदेचे माजी नगरसेवक नरेंद्र बुरडे यांनी त्यांचे पुत्र निशांत बुरडे यांच्यासह शिवसेनेत प्रवेश केला आहे. यावेळी चंदा उपरीकर, ज्योती ब्राह्मणकर, निखिल ब्राह्मणकर, शेखर फाल्गुन वाढई आणि निखिल उपरीकर यांनीही शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याद्वारे आणि आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या विकास कामांना प्रभावित होऊन मागील काही दिवसांपासून अनेक कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. मागील आठवड्यात माजी नगरसेवक बाबू बागडे यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर नरेंद्र बुरडे हे पक्षप्रवेश करणारे दुसरे माजी नगरसेवक असून शिवसेनेला लाभदायक होणार असल्याचे बोलले जात आहे. हा पक्षप्रवेश भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या जनसंपर्क कार्यालयात दिनांक 22 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान पार पडला. आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी शिवसेनेचा दुपट्टा घालून सर्व नव्याने प्रवेश करणाऱ्यांचे स्वागत केले. यावेळी आमदार भोंडेकर यांच्यासह शिवसेना भंडारा जिल्हाप्रमुख अनिल गायधने, भंडारा गोंदिया लोकसभा संपर्क प्रमुख संजय कुंभलकर, माजी नगराध्यक्ष बाबू बागडे, उपजिल्हाप्रमुख सुरेश धुर्वे, मागासवर्गीय सेनेचे जिल्हाध्यक्ष दीपक गजभिये, श्रीकांत पंचबुद्धे, माजी नगरसेवक बंटी मिश्रा आणि अन्य शिवसैनिक उपस्थित होते.